हाताने केलेली कलाकुसर, बारीक नक्षीकाम, उच्च दर्जाचे फॅब्रिक, आधुनिकता, जागतिक फॅशनच्या प्रवाहांचा अभ्यास करून साकारलेलं एक भव्य दालन म्हणजे सावेडीतील जिंदगी स्टोअर. या स्टोअरचं दिमाखात उद्घाटन झालंय. आता नगरकरांना फॅशनचा नवा आयाम येथे मिळू शकेल.
परंपरागत पोशाखाला आधुनिकतेचा साज दिला तर ही एक संकल्पना जिंदगी स्टोअरच्या यशामागचं गमक आहे. ahmednagarमध्ये सावेडी भागातील मिस्किन मळ्यात जिंदगी स्टोअरचं दिमाखात उद्घाटन झालं. भक्ती तावडे यांनी 3 वर्षापूर्वी एक छोटंसं दुकान सुरू केलं आणि बघता बघता आज तब्बल 800 स्क्वेअर फूट जागा असलेलं एक भलं मोठं दालन ग्राहकांसाठी खुलं झालं.
आज आमच्या शॉपची ओपनिंग झाली आहे आणि ॲक्च्युली आमचं हे एक डिझायनर स्टुडिओ आहे लेडीजसाठी. तर आम्ही semi formal wear, casual wear आणि वेडिंग कलेक्शन स्वतः डिझाईन करतो. आमचं प्रोडक्शन हाऊस मुंबईला आणि दुबईला आहे. तर आम्ही जे फॅब्रिक्स हे यूज करतो आहे ते सगळं प्युअर फॅब्रिक आहे. आम्ही आर्टिफिशियल फॅब्रिक अजिबात यूज करत नाही आहे. हे सगळे हँड वोवन दुपट्टे आहेत, ते सगळे प्युअर सिल्कमध्ये हातानी केलेले आहेत वर्क. मग असे हे सूट्स आहेत, ह्याच्यावरती पण सगळं हँड एम्ब्रॉयडरी केलेलं आहे आणि हे प्युअर सिल्कवर आहे. तर सगळं आमचं डिझायनर कलेक्शन आहे आणि फॅब्रिक सगळे प्युअर यूज करतो. फॅब्रिकमध्ये 100% गॅरंटी देतो की फॅब्रिक श्रिंक नाही होणार, त्याचं कलर नाही जाणार किंवा जरीला फॅब्रिकवरती जे जरी असतं काम करायचं त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम येत नाही आहे. आता आम्हाला नगरमध्ये पहिली
आता या दालनात branded designer dresses, necklace, designer purses, sandals, Korean jewellery, Indo western wear, wedding collection असं सारं काही मिळतंय आणि सगळं अगदी उच्च दर्जाचं.
आता मला नगरमध्ये पहिली माझी जुनी शॉप होती, लहान शॉप होती गुलमोहर रोडला, तर आता हे मोठं शॉप मी ओपन केलं आहे. मला नगरमध्ये 4 वर्ष झाले आणि या 4 वर्षात मला फारच चांगलं रिस्पॉन्स भेटलं आहे इकडे. आणि जे आमचे कस्टमर्स आहेत, माझ्याकडे आता नगरमध्ये 250 लेडीज क्लायंट्स आहेत, तर ते माझ्या या कलेक्शननी, माझं जे डिझाईन आहे त्याच्यानी ते खूपच खुश आहेत. आणि मला नेहमी असं वाटतं त्यांच्यासाठी मी काही ना काही नवीन डिझाईन करत राहू. आणि आमच्या इकडे प्राईज रेंज मी नॉमिनल प्राईज रेंज ठेवली आहे. माझी जे स्टार्टिंग रेंज आहे ते 1200 रुपीजपासून आहे, ते लास्ट रेंज माझ्याकडे आहे ते आहे 25,000 30,000पर्यंत, ते वेडिंग कलेक्शनमध्ये जातं. आणि आम्ही असं हे ज्वेलरी वगैरे ठेवलेत, नेकलेस, इयरिंग्ज आणि एक्सेसरीजमध्ये बॅग्स आहेत, ज्वेलरी आहेत, नेक पीसेस आहेत, मग फुटवेअर आहे. फुटवेअर हे सगळे आम्ही Italian footwear, imported footwear use करतो. हे सगळे सॉफ्ट सोल आहेत, म्हणजे ज्यांना काही पायाचं प्रॉब्लेम असेल तर त्यांना आमच्या फुटवेअरच्या सोलनी अजिबात काही त्रास होणार नाही चालताना, किंवा लोकांना शूज घातलं की शू बाईट्स वगैरे होतं तर ते पण होत नाही. आम्ही त्या हिशोबाने डिझाईन करतो. तर आमचं जे शूचं ब्रँड आहे ते अड्रीना करून ब्रँड आहे, it's an Italian brand. आणि दुपट्टेज आहेत आमच्याकडे, हे पण सगळे हाताने हँड वोवन दुपट्टे आहेत. प्युअर बनारसी दुपट्टा, प्युअर जामेवारचं दुपट्टा आहे आमच्याकडे.
याशिवाय या स्टोअरमध्ये तुम्हाला स्टाईल कन्सल्टेशन देखील मिळत आहे.
मी स्टाईल कन्सल्टेशन पण करतो. जर कोणाला कन्सल्टेशन घ्यायचं असेल की आम्हाला आमचं ड्रेसिंग सेन्स चेंज करायचं आहे तर त्याच्याबद्दल पण आम्ही कन्सल्टेशन करतो, गाईड करतो. आम्ही कस्टमाइज टेलरिंग पण करतो. जर तुमच्याकडे स्वतःचं काही फॅब्रिक असेल त्याच्यामधून डिझायनिंग करून तुम्हाला स्टिचिंग करून पाहिजे असेल तर ते फॅसिलिटी पण आम्ही देतो. ऑल्ट्रेशन फॅसिलिटी पण आम्ही देतो. ऑल्ट्रेशनसाठी आमचं सगळं मुंबईला जातं, तिकडे प्रॉपर तुमच्या मेजरमेंटच्या हिशोबाने सगळं ऑल्टर करून आम्ही देतो.
रुबाबदार दिसायचं असेल तर जिंदगी स्टोअरला नक्की भेट द्या.
जैसे कि आप देख ही रहे, ये मैंने स्टोर डिज़ाइन किया हुआ है और बीइंग ट्रेडिशनल आउटफिट स्टोर, तो उसको थोड़ा कंटेम्प्रेरी लुक देते हुए, ट्रेडिशनल को ध्यान में रखते हुए मिक्सचर किया हुआ है। आप देखेंगे तो यहाँ पे जो पिलर्स यूज़ किए हैं मैंने, वो वुडन के यूज़ किए हुए, जो जनरली ऐसे पहले के ज़माने में यूज़ करते थे हम लोग, लकड़े के ही सब फर्नीचर्स होते थे। अभी तो काफ़ी मॉडुलर सब आ गया है, मैंने वही यूज़ किया हुआ है। बाकी एकदम प्लेन सिंपल, ज़्यादा स्पेशियस जितना हो सके, क्लीन स्ट्रेट लाइंस वैसे ही बनाया हुआ गया है। और बाकी तो आप देख ही सकते हैं, और हम लोग ने अभी यहाँ पे भी ahmednagar में भी काम शुरू कर दिया है. आपको भी अगर कुछ रिक्वायरमेंट हो, इंटीरियर्स ये वो बंगलो डिज़ाइन करना हो तो आप कभी भी कांटेक्ट कर सकते हैं. आप ये स्टोर पे भी आके बता देंगे तो भी आपका काम हो जाएगा. हम खुद सामने से आपको कांटेक्ट कर लेंगे. और ये हमारा ब्रोशर है जो आप बाद में यहाँ से कलेक्ट करा सकते हैं.
हां, जर तुम्हाला अजून काही ॲडिशनल इन्फॉर्मेशन पाहिजे असेल आमच्या स्टोअरबद्दल किंवा तुम्हाला पर्सनली व्हिजिट करायचं असेल आमच्या स्टोअरला, तर आमच्या स्टोअरची टायमिंग आहे सकाळी 10:30 ते रात्री 8:30, मॅक्झिमम 9 वाजेपर्यंत उघडं असतं आमचं स्टोअर. सोमवारी बंद असतो. आणि आमचं नवीन स्टोअरचं लोकेशन आहे गंगा उद्यानच्या समोर, मिस्किन नगर, आपलं पारगावकर हॉस्पिटल रोडच्या इकडे आहे, next to Puzzle Cafe. Please visit us. जर तुम्हाला काही डिफरंट पाहिजे असेल कलेक्शनमध्ये आणि तुम्हाला तुमचं ड्रेसिंग चेंज नॉर्मलपेक्षा चेंज करायचं असेल तर please visit Zindagi store. Thank you.
मेरा तो यही बोलना है कि ये बच्चे मेहनत कर रहे हैं तो कामयाब हो जाएं, मेहनत में तरक्की करें, खुशहाल रहें, यही मेरी दुआ है.
प्रतिनिधी Pratik Shinde, metro news, Ahmednagar.